हॅलो फ्रेंड्स, मी प्रणाली. माझे चॅनल प्रणाली बेताल ब्लॉगमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आणि सर्वात आधी तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन आहात तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला पण ऑन करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओंची नोटिफिकेशन सर्वात आधी मिळणार. त्याकरिता तर इथे वाजले आहे संध्याकाळचे 7 आणि आत्ता ब्लॉग स्टार्ट केला आहे मी. तर संध्याकाळच्या भाजीची तयारी करत आहे. जसे की आता नवीन वर्ष लागून तुम्हाला माहितीच आहे, आजचा 7वा दिवस आहे आणि उमेद करते तुमचं न्यू इयर छान गेलं असणार आणि माझाही छान गेला आहे. तर नवीन वर्षाची सुरुवात तर चांगल्यानेच करायला हवी. माझी पण चांगल्याने झालेली आहे,
तुमची पण चांगल्याने झाली असणार.
तरी जसे की घरामध्ये कोणाशी अनबन असेल, आपली झगडा भांडण असेल, ते त्या गोष्टीला इग्नोर करून
राग कडवाहट विसरून
ह्या नवीन वर्षाची सुरुवात चांगल्याने करायची असे मी म्हणते. आणि हे नवीन वर्ष चांगल्याने, सुखाने, समाधानीने, आनंदाने घालवायचे असे मी म्हणते. I hope तुमची पण ह्या वर्षीची सुरुवात चांगल्याने झाली असणार. जशी पण झाली असणार प्लीज फ्रेंड्स कमेंटमध्ये सांगा. एकदा व्हिडिओ बघितल्यानंतर एकतरी कमेंट करत जा, जसे की तुमच्याबद्दल तुम्ही काही सांगा किंवा माझा व्हिडिओ कसा झाला हे पण सांगा, म्हणजे कसा वाटला कसा नाही. म्हणजे जेव्हा तुम्ही कमेंट करता ना तेव्हा आम्ही मोटिवेट होतो ह्या कमेंटमधून, की आम्हाला छान वाटते की तुम्ही व्हिडिओ बघितला आणि तुम्हाला आवडला नाही आवडला त्याच्यावरून आम्हाला समजते, आणखी आम्ही मोटिवेट होतो समोरचे व्हिडिओ बनवण्यासाठी. आणि व्हिडिओला लाईक करायला तर अजिबात विसरू नका जाऊ, कारण व्हिडिओला जेवढे लाईक मिळाले तेवढ्या आम्हाला समाधान वाटते की समोरचा व्हिडिओ आणखी आम्ही छान बनवणार आणि तुमच्या लाईकमुळे मी आणखी मोटिवेट होते व्हिडिओ बनवण्यासाठी त्याकरिता. आणि तुम्ही व्हिडिओच्या सुरुवातीला बघितलं असणार मी मिरची कापत होती कैचीने, कारण मी रात्रीच्या भाजीची तयारी करत होती. तर भाजीला होत्या वालाच्या शेंगा, पण मी आज वालाच्या शेंगा नाही बनवत आहे, कारण वालाच्या शेंगा बनवण्यासाठी तेल पण जास्ती नव्हतं माझ्याकडे, थोडंसंच तेल होतं.
तेलाचा
पिपा संपून आता खूप दिवस झाले, दिवाळीला आणलेला पिपा होता तो आता संपला आहे, म्हणून आता यांनी पॅकेटच आणणं चालू केलं. तर ते पॅकेट संपलं होतं तेलाचं, थोडंसंच तेल बाकी होतं कॅटलीमध्ये. मी बघितलं, मला थोडंसंच तेल दिसलं, तर मी म्हटलं एवढूशा तेलामध्ये शेंगाची भाजी तर नाही बनणार, म्हणून मग मी विचार केला बेसनच बनवते आज मिरचीवाला.
बेसन
बेसन बनवून झालं की लगेचच मी इथे भात पोळ्या पण बनवून घेते. मग भात पोळ्या झाल्यानंतर झाला माझा पूर्ण स्वयंपाक, कारण त्यानंतर मला पिकूचा अभ्यास पण घ्यायचा आहे, म्हणून मी इथे पटापट स्वयंपाक रात्रीचा करायला लागली आहे 7 वाजताच. तसे तर आमचे जेवण खूप उशिराच होते, 9च्या नंतरच करतो आम्ही, कधी 9 वाजता, 9:30, 9 9:30 वाजतेच आम्हाला, कारण माझ्या हजबंडला पण यायला वेळच राहते, तर आम्ही त्यांची वाट बघत बसतो जेवणासाठी.
काऊन परेशान करताय सगळ्यांना?
नाही करत.
मुग्धाला काऊन परेशान करताय?
नाही करत.
करताय ना?
नाही करत.
का करताय हे?
बोलची जागा घेता, आमची जागा घेता, इथे लेटताय, इकडे तिकडे करताय.
काऊन?
ए, तुझी जागा कसं घेता?
आय हळू आवाज ठेव ना, हळू बी ऐकायला येते ना.
आला होता.
आला मोठा तर तू आला मोठा, चांगला राहा. हे बघा, बघून घ्या मग तिखोर पोरगा.
या.
हा चांगला बस, चांगला बस, बिलकुल चांगला बस, नाही तर आता मग चांगली कंगीनं देईन फटके.
नाही ना मग.
बिलकुल चांगला राहत नाही कोणासोबत, फक्त आपली आपली मनमानी करते है ना.
येते कोण मोठं आहे, कोण छोटा आहे?
हे बिचारे शांतीने इकडे टीव्ही बघत आहे,
येते. ए मम्मी, मम्मी,
पेपा पिग. आणि हा एक बदमाश घोडा,
कोण मोठा आहे, कोण छोटा आहे? चल.
मोठा कोण मोठा कोण छोटा. ठीक आहे.
ONE 1 TW 2 THI 3 FOUR 4
आहा आहा, THREE 3
THREE
HREE 3 FOUR 4.
3. अरे मला माहित आहे ना, FOUR 4 F FIVE 5 FIVE 5 SIX 6
तर मग सांग ना इथे म्हणून सांग. FIVE. हा हा,
SEUEN 10 and 10
SEVEN SEVEN 7.
7.
बघ ना इकडे. तर इथे मी आता पिकूचं रात्रीचं होमवर्क घेत आहे, पण इतका आळस करते पिकू अभ्यास करण्यासाठी की खूपच. अभ्यास करायला त्याला एवढं जीवावर येते, दिवसा तर करत नाही आणि रात्रीला त्याला घेऊन बसलं तेव्हाच तो आपले बुक काढते, अभ्यास करते. माहिती नाही पिकूला एवढा कशाचा आळस आहे अभ्यासाचा, तो स्वतःहून अभ्यास करतच नाही आपला. तर इथे मी सर्वात प्रथम त्याचं मॅथचं होमवर्क घेत आहे. मॅथमध्ये तर तो इतका ढ आहे की तुम्हाला का सांगू, म्हणजे की एवढा स्लोली आहे लिहिण्यामध्ये, पण कधी स्वतःहून लिहित नाही आणि शिकवायला बसलं तर तो उलटा आपल्याला शिकवते, अशातला तो आहे. आणि आता तर यांना चांगल्या सुट्ट्या मिळाल्या होत्या क्रिसमसच्या, तर त्याला एवढी सवय झाली आहे घरीच राहायची, अभ्यास न करायची. म्हणजे थोड्याशा जरी सुट्ट्या मधामध्ये मुलांना भेटल्या ना तर ते अभ्यासाच्याच दूर होऊन जातात. आणि पिकू लिहिण्यामध्ये एवढा कमजोर आहे, लवकर लवकर लिहित पण नाही, स्लोली तर खूपच आहे. अर्धा तासच्या वरती तर तो लावतेच एकाच सब्जेक्टचं होमवर्क करण्यासाठी. तर बघा विचार करा, आणखी बाकी सब्जेक्ट करायला आणखी किती वेळ लागत असणार रोज. मला कितीही प्रेमाप्रेमाने घेतो म्हटलं तरी तो नाही ऐकत तर नाही ऐकत, म्हणजे टाइमपास खूप जास्ती करतो. त्याच्यामुळेच होमवर्कला एवढं जास्ती वेळ होऊन जाते, रात्रीचे 9-10 वाजूनच जाते रोजच्या होमवर्कसाठी.
D, अरे TIGST वाटलंच नाही. TIGS नाही, EIGST आहे बयाडा.
काटे ई लिही नाही तर ई टी नाही ई आहे टीच्या जागेवर ली. ई नाही. अरे हे बघ ना रे, EIGST 8. हे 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 EIGST 8. बघ ना, दिसत नाही तुला? ई नाही वाटतंय. ई काय ते तुझ्या लक्षात तुला नाही वाटत का? ली इथे ई लिही ना. ते म्हणत लोक म्हणतात काय मुजर पोट्टा आहे मला. हा म्हण EIGST 8. EIGST A. हा, तुला पाठ नाही आहे. म्हण ना मग, सांगत होता ते तरी म्हण. NINE 9 म्हण. N I N I. अरे इथे बघून म्हण ना. N I.
हे बघ बघ, पेन्सिल कशी ठेवायची आणि कसं म्हणायचं बघ इकडे. NINE 9. नाही मारत नाही मारत म्हटलं, पण शेवटी मारावंच लागलं त्याला, कारण मार खाल्ल्याशिवाय करणारच नाही बिलकुल अभ्यास. आणि चिडकूट तर एवढा आहे की खूपच. फक्त मोबाईलवरती चांगला कॉन्सन्ट्रेट करते, अभ्यासावरती नाही. अशातला हा पिकू आहे. तर उम्मीद करते आजची व्हिडिओ तुम्हाला आवडली असणार. तर आजच्या व्हिडिओचा एंड मी इथेच करते. भेटूया पुढल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि प्लीज लाईक करायला विसरू नका. व्हिडिओला एक लाईक तर करत जा, कारण लाईकमुळेच आम्ही मोटिवेट होतो आणखी व्हिडिओ बनवण्यासाठी. त्यामुळे लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला पण ऑन करा. तर भेटूया पुढल्या नवीन व्हिडिओमध्ये.
तोपर्यंत.
Bye, good night.